दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठं होत नाही, तर त्यासाठी आपली रेषा मोठी करावी लागते, असं जयंत पाटील यांनी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधला. तर त्याला प्रत्युत्तर देताना आमदार पडळकर यांनी सहा महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशी भूमिका घेऊन राजकारणात चालत नाही असा टोला लगावला. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठं होत नाही, तर त्यासाठी आपली रेषा मोठी करावी लागते, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधला. तर प्रत्युत्तर देताना पडळकर यांनी सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशी भूमिका घेऊन राजकारणात चालत नाही असा टोला लगावला. सांगलीतील लोकसभा आणि विधानसभेत निवडून आलेल्या सर्वपक्षीय खासदार आमदारांचा मिरजमध्ये ब्राम्हण समाजाच्या वतीनं सत्कार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात आमदार पाटील आणि आमदार पडळकर यांची एकाच व्यासपीठावरून शाब्दिक खडाजंगी झाली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते खासदार आमदारांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी एकाच मंचावर आमदार पाटील आणि आमदार पडळकर यांच्यासह सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार विश्वजित कदम, आमदार सत्यजित देशमुख एकत्र आले होते. सांगली जिल्हा ब्राम्हण समाजाच्या वतीनं या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अलीकडे वेगवेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झाली आहे. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढत असेल तर दुसऱ्याला शिव्या देणं ही एक पद्धत सुरू झाली आहे. शिव्या देणाऱ्या त्या व्यक्तीला तो समाज डोक्यावर घेतो, हे दुर्दैवानं आपण या देशात पाहतो आहोत. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठं होत नाही, तर त्यासाठी आपली रेषा मोठी करावी लागते, हे काही जणांच्या अजून लक्षात आलं नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठं होऊ शकत नाही, ही खूणगाठ सर्वांनी बांधली पाहिजे. याला प्रत्युत्तर देताना पडळकर म्हणाले, महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद सुरू आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणीप्रमाणे सध्या होताना दिसत नाही. बोलणारे तसे बोलत नाहीत. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण या उक्तीप्रमाणे अनेक नेते सध्या महाराष्ट्रात मार्गदर्शन करतात. तसं मार्गदर्शन काही वेळापूर्वी या स्टेजवर आपण सर्वांनी ऐकलं, असं म्हणत पडळकर यांनी आमदार पाटील यांना चिमटा काढला.